बीड नगरपालिका निवडणूक काय वाटतंय?
काय नाही, सध्या काट्याची लढत चालू आहे.
कोणाकोणामध्ये?
आता तिन्ही पक्ष प्रबळ दावेदार आहेत.
कोण कोण?
कमळ आहे, तुतारी आहे, घडीची आहे.
तर या दावेदारीमध्ये कोण वर कोण?
घुमरेबाई.
कसं कसं नौक्या आहेत ना त्या, नौक्या आहेत ना.
हा, दावेदारीचा प्रश्न म्हणजे त्यांचा असं काही नाही की शहरासाठी जे अण्णा साहेबांनी त्यांनी जे काम केलं ते त्यांच्याकडून ते उमेदवार असल्यामुळं आणि केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात राज्यात त्यांची सत्ता आहे. उद्या काही विकास कामासाठी निधीसाठी सत्तेचाच उमेदवार पाहिजे ना.
पण घुमरेबाई तर नवीन आहेत ना हो.
नवीन आहेत पण अनुभव आहे ना त्यांचा, त्यांचं कार्य चांगलं आहे ना.
कोणता अनुभव आहे त्यांचा?
झाडे हे ते सामाजिक काम, दवाखान्याच्या माध्यमातून रुग्णाला जेवण बिवण, म्हणजे अशी समाजसेवा त्यांनी समाजाच केलेलीच आहे ना.
अच्छा, त्याच्यामुळं ते मला एक सांगा, योगेश क्षीरसागर हे घड्याळ सोडून भाजपमध्ये आले, त्याचं प्लस की मायनस?
ते असे योग्य वाटतात, सुशिक्षित. हा बरोबर. नाही नाही, त्यांना तर गाड्या सोडायच नव्हतं, पण प- राजकीय लोकांनी त्यांच्या दबाव आणल्या किंवा काही त्याच्या कारण असतील. एवढ्या खोलात आपल्या राजकारण काय माहित नाही.
नाही, त्याचा फायदा होईल का नुकसान होईल?
फायदा होईल ना, होईल ना फायदा.
कसा होईल फायदा? कसा?
त्यांचं वैयक्तिक मतदार त्यांना मानणार आहे. आताच त्यांनी विधानसभा लढलेली आहे, तीन चार हजार मतांनी थोडक्यातून निसटता पराभव झालेला आहे.
बर बर बर
त्यांच्याकडे बी लोक ऍक्टिव्ह आहेत ना. दोन्हीचा त्यांचा होईन, अण्णाचा होईन आणि वैयक्तिक घुमरे मॅडम त्यांचा बी वैद्यकीय क्षेत्रातून फायदा होईनच ना.
अच्छा,
राष्ट्रीय पक्षी असल्यामुळं केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, त्याचा बी त्यांना फायदा होऊ शकतो.
नाही पण तुतारीची पण हवा चांगली आहे.
हा नाही ना, त्यांची आप नाही म्हणत नाही, ते बी चांगले उमेदवार आहे.
मग मग स्पर्धा कशी?
स्पर्धा मग ह्यांच्यातच काट्याची लढत होणार.
काट्याची लढत होणार.
हो, हजार पाचशे जास्तीत जास्त, पण शक्यता घुमरे
हं.
ताईचे चान्सेस जास्त आहे.
काय म्हण निवडणुकीत
निवडणुकीचा सध्या बीडचा असा झालेला आहे, हा महाराष्ट्र जो आहे आणि हा जिल्हा जो आहे महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारा हा जिल्हा आहे, हा महाराष्ट्र आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. त्या रणधुमाळीमध्ये कोणाचे प्रवेश कुठे होतात म्हणजे कार्यकर्त्याचं यामध्ये मरण आलेलं आहे.
मग काय नेमकं ह्याच्यावरून काय मेसेज जातो समाजात?
सामाजिक कार्यकर्ता या भाव भावनेने सांगत आहे की जो आपल्याला योग्य वाटतो, जो बीड बीड शहराचा विकास चेहरा मोहरा बदलेल असा आपण नगराध्यक्ष व आपल्या प्रभागातील नगरसेवक निवडून द्यावा.
कोण योग्य म्हणजे कोण नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला तरी तरी काय ते डोक्यात असतं ना, माझ्या पण डोक्यात आहे, मला तरी कुठेतरी शिक्का मारायचा आहे ना.
योग्य आता जनता विचार करेल ना, नाही जनता नाही नाही हो जनता विचार करेल ना त्याचा.
कोणतं जनतेने काय विचार करावा?
जनतेने आता हे जे चालू आहे, आता एक राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आता आपल्या इकडं शरदचंद्र पवार गटाचे आहेत, अजित पवार गटाचे आहेत, एम I एमचे आहेत, परत राहिले अजून
हो. पारड पारड सरळ तुमच्या.
या ठिकाणी तर आता तुतारी तर दिसून बीड शहरांच्या नजरेमध्ये तर ते दिसून आलेलं आहे.
अच्छा
आणि काल देखील आपण बघू शकतो सर्व आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी विचारवंतांची त्या ठिकाणी आपण हॉटेल नीलकमल या ठिकाणी बैठक देखील झालेली आहे.
अच्छा,
आणि त्या ठिकाणी जो आहे तो पाठिंबा आपल्या तुतारीला मिळालेला आहे. यातूनच आपण बघू शकतो या ठिकाणी स्मिताताई वाघमारे यांचा विजय होऊ शकतो.
मला काय ते
नाही, आम्ही तळेगावचे रहिवासी आहेत. आम्ही ग्रामीण भागातच मतदान करतो.
तरी पण काय वाटतंय ग्रामीण भागात तुम्ही बीडला फिरलं होते ना? ए मित्रा,
बीडची डेव्हलपमेंट तर आतापर्यंत सगळी काही नाही आहे.
अच्छा,
इथून पुढं पण सांगता येत नाही काय होईल म्हणून.
कोण करीन कोण करीन कोण करीन?
हं? वाघमारे.
अच्छा,
हं. त्यांनाच अं, नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भेटली आणि तेच निवडून येतील.
काय म्हणता निवडणुकीचं?
निवडणुकीचं काय नाही, माझ्या मनाने राष्ट्रवादी गट हे व्हावा यावा.
कोणतं राष्ट्रवादी? दोन आहे
आपलं शरदचंद्रजी पवार, संदीपभाई क्षीरसागर, ते माणूस माणूसच आहे.
का बरं? कोण?
हे संदीपभाई हा माणूस माणूसच आहे.
अच्छा, हा, विकास कोणामुळे झाला तुम्हाला?
हा, त्यांच्यामुळं झाला आणि त्यांच्यामुळं होणार आहे.
अच्छी चलो मजे में.
मजे में.
क्या बोलते इलेक्शन?
इलेक्शन क्या है, चालू है इलेक्शन का.
हाँ हाँ, कैश मिला रहा बढ़िया.
हम्म
क्या चालू है?
उतारी.
क्यों
जो है वो बोलने का,
क्यों लेकिन क्या कारण होगा ना कुछ तो?
कुछ भी कारण नहीं, जो विकास करेगा उसको देंगे वोट.
अच्छा अच्छा, विकास तो तारी करेंगे.
हाँ, विकास पे है. हाँ, है ना, सब
बाकी के भी है ना जी, केंद्र में या स्टेट में है उनकी सत्ता.
सबकी है ना. आप अपने हिसाब, यहाँ के हिसाब से आप नहीं गए आप.
काय म्हणते बीडची निवडणूक, काय वाटतंय तुम्हाला?
बीडची निवडणूक सध्या तापायला लागली, वातावरण रंगलंय असं वाटतंय सध्या.
कशी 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 किती तापली?
पण या दोन दिवसात तापली ना थोडे.
कोणाकडून? कोणाचा तवा जास्त गरम आहे?
तवा गरम म्हणजे आजच कसं सांगता येईल, पण वातावरण
तरी काहीतरी वातावरण जाणवत असेल ना.
योगेश भैया.
अच्छा, कारण काय?
हा, कारण म्हणजे लोकांचा संपर्क, त्यांच्या वडिलांनी केलेली कामं, यामुळे योगेश भैयालाच लोक मानणार.
हा
इतर पक्षाने त्यांना केलेली त्यांची थोडीशी कुचंबना, त्यामुळे लोकांना सहानुभूतीची लाट आहे योगेश भैयाची सध्या तरी.
हा नाही, पण विरोधी पक्षात पण तसे नगराध्यक्ष पदासाठी चांगला उमेदवार आहे असं म्हणतात.
नाही नाही म्हणायचं, पण सर्वसामान्य जो मतदार आहे तो योगेश भैयालाच कौल देणार.
अ, माननीय स्मिताताई विष्णू वाघमारे ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि विष्णुभाई वाघमारे तसेच स्वाती सचिन दुधाळ आम्ही निवडून आणण्याचं ध्येय हातामध्ये घेतलेलं आहे.
अच्छा, आत्ताच्या घडामोडी झाल्या मध्ये नाही ना की एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एकच मिनिट, ए उतरा उतरा या खाली या.
काय झालं?
काय म्हणलं, तुतारीचीच माणसं आहे आम्ही.
अच्छा अच्छा. पाहतोय जाता जाता अं, रिक्षावाला सहज तुतारी म्हणून जातोय, ही एक बोलकी प्रतिक्रिया. बस उसीलिए बुलाया था आपको.
हा, हम तुतारी के
Okay, yes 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 yes. तर या उलतापालतीचा परिणाम नेमका कसा होईल?
आता आपण जर पाहिलं उलटा पालत म्हणजे योगेश भाईंनी जे पंचवार्ष मागच्या पंचवार्षिकमध्ये जे काही कामं केले, तर आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सिमेंट जेवढे काही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले, तुम्ही जर बघितलं तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रस्ता सेंटरला आहे, दोन्ही साईडनं नाले केलेले आहेत आणि मधून ड्रेनेज लाईन टाकलेली की ज्याचा आत्तापर्यंत बीडकर वासियांना म्हणा किंवा वार्ड क्रमांक प्रभाग दोनमध्ये म्हणा त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. म्हणजे हा जनतेचा पैसा व्यर्थ गेलेला आहे आपल्याला असं लक्षात येईल. संदीप भैया सत्तेमध्ये नसताना पण वार्ड क्रमांक दोनमध्ये जसं काही रस्ते राहिले होते, काही नाल्यांची कामं राहिली होते किंवा पावसाळ्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी जात होतं, हे संदीप भैया सत्तेत नसताना सुद्धा त्यांनी तिथे उभा राहून कामं केलेले आहेत.
निवडणूक काय म्हणते?
चांगले आहे. विष्णू वाघमारे आहे, सुनीता वाघमारे, दुधाळ.
अच्छा अच्छा अच्छा
हो, सुखादुखाला आमचे कामं करतात ते नेहमी.
अच्छा अच्छा.
हो, विष्णू वाघमारे.
काय काय काम असते आणि नेमकं काय मदत करते?
दवाखान्यानी त्याच्या ह्यानी ऑफिसमध्ये, नगर परिषदमध्ये काही आमचं काम असलं घरगुती तिथं पळत येते. माझं ऑपरेशन झाले, ते रात्रभर तिथं थांबले होते बायपासचं.
हं.